श्रीक्षेत्र नारायणगडाच्या नारळी सप्ताहास शिरसमार्ग येथे आजपासून शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी आज रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रीक्षेत्र नारायणगडाचा अखंड हरिनाम नारळी सप्ताह हा यावर्षी बीड तालुक्यातील शिरसमार्ग या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. याचे मोठ्या उत्साहात श्रीक्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हा सप्ताह होत आहे. याचा शुभारंभ शिरसमार्ग येथे आज रविवारी मोठ्या उत्साहात करण्यात आला. या सप्ताहामध्ये कीर्तन, भजन, हरिपाठ, जागर, काकडा यासह विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. यावेळी परिसरासह जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने भाविक भक्त या अखंड नारळी सप्ताहाला हजेरी लावत असतात. यावेळी शिवसंग्रामच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती.